खरं तर मी शिवशक शिवशक्ती परिक्रमा जेव्हा केली होती तेव्हा महाराष्ट्रातील सर्व शक्तिपीठांचं आणि सर्व ज्योतिर्लिंगांचं दर्शन घेतलं होतं. आता मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार आहे आणि आपल्याकडे खूप मान्यता आहे. मलाही आत्ता आत्ता ह्या गोष्टी कळायला लागल्या. तर तेव्हा मी म्हणलं होतं की मी शिवशक्ती परिक्रमेत आले, पण दरवर्षी महालक्ष्मीच्या चरणी मी नतमस्तक होण्यासाठी येईन. योगायोगाने दरवेळी आले तेव्हा वेगळ्या भूमिका मिळत गेल्या. आजही मी इथे राज्याचे कॅबिनेट मंत्री म्हणून आले आहे. करवीर पीठवासिनी अंबाबाईच्या चरणी नतमस्तक झाले, कारण शेवटी महालक्ष्मीचा आशीर्वाद असल्याशिवाय कुठलंही कार्य आपण सफल करू शकत नाही आणि म्हणून इथे सेवा करायची संधी मिळावी. आणि आता माझ्याकडे खातं जे आलंय ते साक्षात सृष्टीला म्हणजे वाचवण्यासाठी जगभरातून जे योगदान होणार आहे त्याच्यामध्ये मला योगदान देता येणार आहे. एक ग्लोबल विषय माझ्या हातात आलेला आहे, तो म्हणजे पर्यावरणाचा आहे. आत्ताच आमदार मी अमल महाडिकांशी चर्चा करत असताना मी इथे मागच्याही वेळी भेट दिली होती, इथे पूर आला होता मोठा, तेव्हा आम्ही असं ठरवलं आहे की या कॅबिनेट मंत्रिपदाच्या काळामध्ये या भागाला पर्यावरणाच्या माध्यमातून पूरमुक्त करण्यासाठी काय योजना करता येतील त्या करायच्या आणि त्याचबरोबर प्रदूषणमुक्त नद्या करण्याचंही डिपार्टमेंट माझ्याकडे असल्यामुळे पंचगंगेचा काम हातामध्ये घेऊन हे प्रदूषणमुक्त करण्यासाठी मी स्वतः प्रधानमंत्री Narendra Modi आणि आमचे केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांची भेट घेणार आहे आणि मी या कामामध्ये योगदान देणार आहे. मला हे खूप आनंद वाटतोय की मनुष्याच्या तर कामाला आपण आलोच, पण आता मानवजातीला जर वाचवायचं असेल तर पर्यावरण वाचवायचं आहे आणि त्या कामासाठी आता मला योगदान देता येईल.